कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेस समोरील मैदानावर इंडियन अँड क्राफ्ट हँडीक्राफ्ट प्रदर्शन हे सुरू झालंय. अस्सल हातमागावरील प्युअर सिल्क आणि कॉटन हँडलूमची वस्त्र खरेदी करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली आहे. विविध प्रकारच्या साड्या, खादीचे कपडे, ड्रेस मटेरियल, कार्पेट, ज्वेलरी, खाद्यपदार्थ आणि गृहोपयोगी साहित्य या प्रदर्शनात उपलब्ध आहे.
उत्तर प्रदेशातील कारागिरांनी बनवलेल्या अनेक हस्तकलेच्या वस्तू कोल्हापुरातील कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील प्रदर्शनात उपलब्ध झाल्यात. या प्रदर्शनात विविध प्रकारच्या साड्या, ड्रेस मटेरियल, खादीचे कपडे यासह विविध प्रकारच्या कपड्यांचं भव्य दालन आहे. तर सहारनपूर फर्निचर, भदोईचे जगप्रसिद्ध गालीचे, कार्पेट, बनारसी साड्या, बंगाली साडी, काश्मीरी काठावर्क सिल्क, भागलपुरी आणि आसामी साडीसुद्धा उपलब्ध आहे. मध्य प्रदेशचे बाटिक प्रिंट, लखनौचं chikan work, Rajasthani bedsheet, handloom cotton bedsheet, Rajasthani chaniya choli, lower T shirt, पारंपरिक जोधपुरी राजस्थानी बांधणी, खादीचा कुर्ता पायजमा, जॅकेट, सूट, बॅग यासह विविध प्रकारची आभूषणं या प्रदर्शनात पाहायला मिळतात. तसंच सिरॅमिक फ्लॉवर पॉट, कुंड्या, किचन आयटम्स, शोपीस देखील इथं उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे पापड, पन्नासपेक्षा अधिक प्रकारची लोणची, राजस्थानी मुखवास यासह गृहसजावटीच्या अनेक वस्तू या हँडलूम प्रदर्शनात उपलब्ध आहेत. मोफत पार्किंग असलेल्या या प्रदर्शनात ऑनलाईन किंवा कार्ड पेमेंटवर पाच टक्के डिस्काउंट दिला जातो. कोल्हापूरकरांनी कसबा बावडा रोडवरील राजहंस प्रेससमोरील हँडलूम प्रदर्शनाला जरूर भेट द्यावी असं आवाहन आयोजकांनी केलंय.